Preview, preview, preview.
यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा,
प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अशरफभाई मजीदभाई लाखाणी अल्पसंख्याक विकास बहुउद्देशीय विकास संस्था संचालित गुजराती प्राथमिक, माध्यमिक तथा उच्च माध्यमिक विद्यालय येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तिमय वातावरणात संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये शाळेमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी महिला व बालकल्याण सभापती संगीता भरत गावित, उपशिक्षण अधिकारी डॉक्टर युनुस जी पठाण, अमृत लोहार, ॲडव्होकेट अनिल शर्मा, माजी नगरसेविका मिलनताई लोहार, तसेच संस्थेचे सचिव परवेज लाखाणी, जलील शेख, तोसिफ शेख, इतर सर्व मान्यवर, पालक, शाळेचे मुख्याध्यापक हरीश बोरसे, प्राथमिक मुख्याध्यापक माननीय सलमान शेख, उच्च माध्यमिक मुख्याध्यापिका हेमांगी पांचाल उपस्थित होत्या. ध्वजारोहणाचा कार्यक्रम संगीता भरत गावित यांच्या हस्ते करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये देशभक्तीपर गीत व मुलांनी नृत्य सादर केले. तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विविध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाने विजयी झालेल्या स्पर्धकांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी बक्षीस म्हणून वितरित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधुरी साळुंके यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.